अहो, इकडे आहे का त्या दिवशी त्या त्या कार्यकर्त्याचा पण केले की नाही ते ते असं करतं. तसं फिफ्टी फिफ्टी करा ना सगळं. किती वेळ लागेल?
मॅडम, एकच मुद्दा आहे महत्त्वाचा आमच्यासाठी की त्या ठिकाणी जे थांबवणं गरजेचं आहे, कारण लोकांमध्ये रोष आहे आणि रोष जर प्रशासनाला वाढवायचा असेल तर ते चालू ठेवा आणि जर रोष कमी करायचा असेल लोकांचा, कारण का जी घटना घडली आहे फार मोठी निंदनीय घटना आहे. त्या संविधान प्रेमी जेवढी काही लोक आहेत त्यांच्या सर्वांचे मन दुखावलेले आहे, त्यामुळं ते जे काही कोबिंग चालू केलेलं आहे ते प्रशासनानं हे महत्त्वाचं आहे.
येतं या सगळेजण.
परभणी या ठिकाणी जे संविधानाची विटंबना झाली, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पण पुतळ्याची विटंबना झालेली आहे त्या ठिकाणी, हे एकदम निंदनीय आहे. आणि संविधानप्रेमी जेवढे काही लोक आहेत, आंबेडकरी विचारांची लोकं असतील किंवा संविधानप्रेमी जी लोकं आहेत, त्यांच्या सर्वांची मनं दुखावलेली आहेत आणि त्या ठिकाणी कृती झाली आणि त्याला प्रतिक्रिया मिळाल्या, त्यामुळं त्या ठिकाणी जे काही शासनानं प्रशासनानं जे काही आमच्या आंबेडकरी चळवळीतील जे काही कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यावरती दबाव टाकणं, त्या त्यांच्यावरती कारवाई करणं, कोम्बिंग ऑपरेशन करणं हे सर्व निंदनीय आहे. आणि ह्यामुळं अजून जे आमची काही चळवळीतील जी काही लोकं आहेत त्यांची अजून मनं दुखावल्या जात आहेत. त्यामुळं त्या ठिकाणी जे काही कोम्बिंग ऑपरेशन चालू आहे ते शा प्रशासनानं त्वरित बंद करावं, अन्यथा या ठिकाणी हदगाव असेल, हिमायतनगर असेल किंवा नांदेड जिल्ह्याची जी काही आंबेडकरी विचाराची जी काही जनता आहे ती रस्त्यावर उतरेल, धरणे आंदोलन करतील आणि त्याचा जे काही झळ आहे ती प्रशासनाला भोगावी लागणार आहे. म्हणून आम्हाला एक विनंती आहे प्रशासनाला की त्या ठिकाणी जे काही निरपराध लोकांना जे काही ते कोम्बिंग ऑपरेशन करून दबाव टाकून आणि वेगवेगळ्या प्रकारचं जे त्या ठिकाणी त्यांच्यावर अन्याय अत्याचार होत आहे तिथं परभणीमध्ये ते थांबवावं. गल्लीबोळामध्ये जी काही ही प्रशासनाची पोलीस प्रशासनाची लोकं आणि स्वतः ते फोडत आहेत आणि आमच्यावरती ते हे गुन्हे दाखल करत आहेत. त्या ठिकाणी त्या कॅमेऱ्यामध्ये जे लोक दिसत आहेत पोलीस प्रशासनाचे गाड्या फोडत असताना त्यांच्यावर कारवाई करा की अगोदर. अरे तुम्ही तर कायदा आणि सुव्यवस्था राखणारी लोकं आहात तुम्ही, आणि तुम्ही स्वतः त्या ठिकाणी दंगलीसारखं वागत आहात, तुम्ही दंगली घडवत आहात आणि त्याची खापर आमच्यावर फोडत आहात, हा कुठला न्याय आहे? आणि त्याचबरोबर आपले जे मुख्यमंत्री आहेत त्या मुख्यमंत्र्यांनी तो जो काय माथे फिरू आहे त्याला मनोरुग्ण जाहीर केलं, डिक्लेअर केलं, कोणत्या आधारावर केलं? ह्यांना माहीत होतं का ते मनोरुग्ण आहे ते? त्यांनी मेडिकल रिपोर्ट तसे आलेले आहेत का त्यांचे? मेडिकल रिपोर्ट न येता त्यांनी जर समजा एक जबाबदार पदावरती बसलेला व्यक्ती तो स्वतः डिक्लेअर करून टाकतो, याचा अर्थ काय की ती जे दंगल आहे प्रायोजित दंगल होती का? किंवा जे काही विटंबना झाली ती काय जे सत्ताधारी पक्ष आहे त्या सत्ताधारी पक्षाने त्या माणसाला पाठवलं होतं का? तुम्ही कोणतीही त्याची शहानिशा न करता तुम्ही त्यांना मनोरुग्ण डिक्लेअर करता एक जबाबदार पदावर असून, याचा अर्थ काय? याचा अर्थ असा होतो की आमच्या बाळासाहेब आंबेडकरांनी जी चळवळ चालू केली होती ईव्हीएमच्या विरोधामध्ये, ते ईव्हीएमच्या विरोधातली चळवळ डायव्हर्ट करण्यासाठी अशा प्रकारचं षडयंत्र इथल्या शासनाकडून रचल्या गेलं. कारण का आज आम्ही सर्व ह्या जी काही निंदनीय घटना झाली त्याच्या पाठीमागे लागलो आणि आमचा जो काय मेन मुद्दा होता, मुख्य मुद्दा ईव्हीएमचा, तो पाठीमागं राहिला आमचा. मग ह्याला हे शासन प्रायोजित प्रायोजित ही घटना आहे असं आम्हाला वाटते.
ओके. जेव्हा तेव्हा या देशात <clears throat> महाराष्ट्रामध्ये बाबासाहेबाची पुतळ्याची विटंबना असो की संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना असो किंवा अन्याय अत्याचार बलात्काराच्या केसेस असो, तेव्हा नेमकीच ही अवलाद कशी काय निर्माण होते या माथी फिरूची किंवा अज्ञात व्यक्तीची, हे जाणून बुजून काहीतरी भुसगवणं उभं केलेलं असते आणि त्याच्या पाठीमागं वेगळंच काही षडयंत्र करणारा, त्याला काय मास्टर माइंड म्हणतात, त्या मास्टर माइंडचा आत्तापर्यंत कुठल्याही केसेसमध्ये आतापर्यंत का शोध लागत नाही, त्याचा तपास का केला जात नाही, त्याला का अटक केली जात नाही? आणि जोपर्यंत त्या मास्टर माइंड लोकांना अटक करण्यात येत नाही तोपर्यंत हे माथी फिरूची अवलाद कधीही संपणारी नाही, हे लक्षात घ्या. आणि त्याच्यासाठी म्हणून आपण यापुढे जिथं जिथं स्मारक आहेत, जिथं जिथं बाबासाहेबाचे व पुण्य महापुरुषाचे स्मारक आहेत त्या ठिकाणी त्या त्या स्थानिक संस्थेने, तिथले मग प्रशासन कोणी असो, नगरपालिका असो, महानगरपालिका असो, ज्या ठिकाणी पुतळे असतील त्या ठिकाणी किमान कमीत कमी त्या ठिकाणी काय म्हणतात त्याला,
संरक्षणासाठी कॅमेरे, सीसीटीव्ही कॅमेरे.
नाही नाही ते कॅमेरे कोणते सी सी टी व्ही कॅमेऱ्याची व्यवस्था करा, जेणेकरून आरोपीला तात्काळ पकडता येईल आणि त्याच्यावर कारवाई करून त्याच्या मागचा मास्टर माइंड शोधता येईल. आता आपल्याला हे आजची घटना नाही, ह्या घटना सतत आपल्याला चालूच राहणार. आता हे काय संपणार नाही, जोपर्यंत हे जातीवाद्याची अवलाद संपणार नाही तोपर्यंत आपल्याला या अशा घटनेला आपल्याला सातत्यानं तोंड द्यावाच लागतो, त्याच्यासाठी संघर्ष करावाच लागतो. त्यासाठी त्यासाठी कुठंतरी आपला एक नेता असला पाहिजे, एक पक्ष असला पाहिजे, एक संघटना असला पाहिजे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आज बाळासाहेब कुठेही अन्याय अत्याचार जरी झाले तर पहिल्यांदा बाळासाहेब तिथं जातात, तिथं त्यांना भेटतात, त्यांच्याची चौकशी करतात, त्यांच्या जे लोक हे आता काय म्हणतात गुन्हेगार आरोपी त्यांच्यावर केसेस दाखल करायला भाग करतात. यापुढे असे प्रकार घडू नये त्याच्यासाठी संबंध आता संविधान काय बोधासाठीच लिहिले नाही बाबासाहेबांनी, पण प्रत्येक माणसासाठी असून देखील संविधानाचा विषय असो, आरक्षणाचा विषय, फक्त ते बोधानी किंवा आंबेडकरवाद्यांनीच का लढावा हा एक प्रश्न मला पडतो. आणि त्यासाठी याही पुढे जाऊन लोकांनी आता संविधानाला, बाबासाहेबाला, आरक्षणाचा प्रश्न कुठलाही असो त्याला समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. आणि जेव्हा ते समजून घेतील तेव्हाच या चळवळीला वेग येईल, गती येईल आणि हे अन्याय अत्याचार जे होणार राहतात किंवा विटंबनाचे प्रकार थांबतील अशी मी अपेक्षा करतो.
आज महाराष्ट्राच्या मुख्यपदावर मुख्यमंत्री बसत असून तो त्या नराधमाला माथे फिरू असं नाव दिलं जातं. हा माथे फिरू नसून हा चांगला माइंडचा आहे आणि यांनी यांनी मुख्यमंत्र्यांनी पाठवलेला आहे का हा माथे फिरू म्हणून, याच्यावर आमचा त्यांना प्रश्न आहे, मुख्यमंत्र्यांना आमचा प्रश्न आहे. आमच्या हाती तुम्हाला जर माथे फिरू असेल तर आमच्या हाती दिला पाहिजे. महिला मंडळ आज त्यांच्यासाठीच आलेली आहे आणि उद्याही येणार आहे. म्हातारी बाई उठून झोपेतून उठून आलेली आहे. संविधान वाचवण्यासाठी आमचा प्रत्येक महिलाचा हे असेल, प्रयत्न असेल आणि त्याला आमच्या दोन मिनिटं हातात द्या, त्याचा माथे फिरू आम्ही काढल्याशिवाय राहणार नाही.
क्या बात है, क्या.
त्याला फास्ट कोर्टमध्ये त्याची फाशीची शिक्षा आम्हाला मंजूर पाहिजे, नाहीतर आम्ही उद्या आंदोलन करू आणि चांगल्या प्रकारे आम्ही तहसील साहेबावर हे आंदोलनाची हे तमा करू.